बाभुळगाव येथील मुस्लिम बांधवांच्या वतीनं रमजान ईद निमित्त दिनांक बारा एप्रिल रोजी सायंकाळी बाभुळगाव येथील इंदिरा चौकात शिरखुर्मा पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावातील सर्व बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी जवळपास ऐंशी लिटर शिरखुर्मा बनवण्यात आला होता. गावातील प्रत्येकाला शिरखुर्म्याचा आस्वाद घेता यावा यासाठी पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हिंदू व मुस्लिम बांधवांनी शिरखुर्म्याचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन मोहम्मद जावेद, मोहम्मद राजीक, मोह- शहजाद शेख, मोहम्मद फैजल, शेख इम्रान, अब्दुल सलाम कुरेशी, इलियास कुरेशी, महमूद खान, मोहम्मद साबिर, जावेद खान, सचिन माटुडे, अविनाश मानकर, प्रकाश अंबुरे, डॉक्टर सद्दाम, मोहम्मद तौसिफ, हाफिज इम्रान, शेख सलीम, मोहम्मद अलमास, अबरार खान, नितीन तातेड, इरफान खान, मोहम्मद अदीब, सोहेल कुरेशी यांनी केलं. अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजन करणं म्हणजे गावात हिंदू मुस्लिम भाईचारा वाढतो, गावात एकोपा वाढतो. त्यामुळे असे हिंदू हिंदू व मुस्लिम बांधवांनी असे कार्यक्रम दरवर्षी घेण्यात यावेत, असं प्रतिपादन राजू नवाडे, बाभुळगावचे नागरिक यांनी व्यक्त केलं.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.